शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. PraKat MahaRashtra.
नमस्कार, मी उमेश मोहिते आणि आपण पाहत आहे PraKat MahaRashtra. कल्याणात दोनशे महिला वकिलांचा सन्मान, चौदा महिला वकिलांना पुरस्कार प्रदान. जागतिक महिला दिनानिमित्त कल्याण जिल्हा न्यायालय वकील संस्थेच्या वतीने दोनशे महिला वकिलांना न्यायाधीश यांच्या हस्ते सन्मानचिन्ह व चौदा महिला वकिलांना राजमाता जिजाऊ माँसाहेब आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले पुरस्कार प्रदान करून गौरवण्यात आले. कल्याण जिल्हा सत्र न्यायालयात पार पडलेल्या जागतिक महिला दिनानिमित्त महिला वकिलांचा गौरव करण्यात आला. यावेळी कल्याण जिल्हा न्यायाधीश शिवाजी कचरे, लाभाटे व पठाण, कल्याण जिल्हा न्यायालय फौजदारी वकील संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश जगताप, उपाध्यक्ष ॲडव्होकेट गणेश पाटील, कार्यकारिणी सभासद ॲडव्होकेट प्रदीप बाविस्कर आदी उपस्थित होते. यावेळी दोनशे महिला वकिलांना प्रमाणपत्र व चौदा महिला वकिलांना राजमाता जिजाऊ माँसाहेब आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी मैत्री सामाजिक संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट बाविस्कर यांच्या वतीने लकी ड्रॉ विजेत्या महिला वकिलांना बक्षीस व महिला पोलीस शिपाई व कर्मचारी वकील यांना पुष्पगुच्छ आणि पेन देण्यात आले. ॲडव्होकेट गणेश पाटील यांनी महिला वकिलांना लेडीज पाऊच हे गिफ्ट म्हणून दिले. तसेच हळदी कुंकू समारंभ व गीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यावेळी ॲडव्होकेट उज्ज्वला पाटील यांनीही राजमाता जिजाऊ माँसाहेब आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले पुरस्कार प्रदान करण्यात आल्याबद्दल त्यांनी संघटनेचे आभार मानले. या कार्यक्रमात सूत्रसंचालनाची जबाबदारी ॲडव्होकेट क्रांती रोठे यांनी सांभाळली, तर अध्यक्ष ॲडव्होकेट जगताप यांनी आभार मानले. आमचे प्रतिनिधी शंकर जाधव, डोंबिवली.
PraKat MahaRashtraला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.